आधी धुता ना कसं धुता कसं धुता हात हात कसं धुता तुम्ही असं असं धुता ना मग आज बघायचं आपण आता हात कसं धुवायचं हा?
ये इकडं ये इकडं थांब चप्पल
काय करायचं रे सुरुवातीला टाकायचं थोडस त्याच्यानंतर साबण नाही तर काय घ्यायचं हा?
फोटो बी निकालो एक म्हणजे धोकेला आला निर्मा
मग कसं गाणं कसं बोलणार तुम्ही पाण्यात पोहतो मासा
मग पाठीमाग
पाण्यात पडतो मासा
आता इकडून ना पाण्यात पोहतो मासा
पाण्यात पोहतो मासा
पप्पांच्या हातात घड्याळ
मन मोठ्याने हातात गड्या
पाण्यात घड्या
आईच्या हातात बांगड्या
आईच्या हातात बांगड्या
आईच्या हातात बांगड्या
बाळ चोखतय अंगठा
बाळ
बाळ चोखतय अंगठा सगळ्यांनी करायचं असं.
आता ह्या हाताचा बाळ चोखतय अंगठा
बाळ चोखतंय अंगठा
बाळ चोखतय अंगठा.
हा झाला पाणी वाटा थोडं हा झाला माझा हात स्वच्छ कसं कसं धुणार आता
हा झाला माझा हात स्वच्छ.
समजलं का आता कसं धुणार तुम्ही? कसं?